परत एकदा ते या ठिकाणी कॅमेराचा आधार घेतला आणि त्यातली मनातली शंका दूर केली. या ठिकाणी पंचाने दिलेला निकाल असा आहे. सभापती केसरी भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा फायनलचा राऊंड संपन्न झाला. त्या मैदानातील तीन गाड्या या ठिकाणी लॉबेट झाल्या, तास बदलले, त्यामुळे त्या तीन गाड्यांना तिघांचं बक्षीस एकत्र करून ढालीला चिठ्ठ्या दाखवून या ठिकाणी तिघांना बक्षीस समसमान दिलं जाईल. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी सोनादेवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान ग्रुप भिवंडी. दुसरी गाडी आहे तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सोमेश्वर मित्र मंडळ वाकूचा मळा. आणि तिसरी गाडी आहे तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोलचे धुमाळ सुसगाव. या तीन गाड्या लॉबी झाल्यामुळे त्या तीन गाड्यांना या ठिकाणी समान बक्षीस. तनिष्का सागराज गाडगे मुरू या गाडीचा चौथा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी खांबालेश्वर प्रसन्न नारायण से दामसर कर्जत सागर शेठ भालके सातारा या गाडीचा तृतीय क्रमांक आला. आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ शंभू मैबा ग्रुप
डोंबडवाडी
कोंबडवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं त्यावरती बसला विठ्ठल आणि आज सोमाचा वाढदिवस आहे. सोमाला बाब्याने या ठिकाणी आज गिफ्ट दिली, त्याबद्दल दोन्ही ड्रायव्हरांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
येत नाही तुमच्या.